गजानन महाराज प्रकट दिनानिमित्ताने चांडाळ चौकडीच्या करामती फेम बाळासाहेब यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. सांगलीच्या कवठे महांकाळ येथील श्री गजानन महाराज भक्त संप्रदाय कुची रोड माळी वस्ती या मंडळाच्या वतीने संत गजानन महाराज यांचा एकशे अठ्ठेचाळीसाव्या प्रकट दिनानिमित्ताने भव्य सांप्रदायिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी प्रकट दिनानिमित्ताने श्रीच्या पादुकांची नगर प्रदक्षिणा, नऊ रोजी गजानन विजय ग्रंथाचे एकदिवसीय पारायण व रक्तदान शिबिर, रात्री आठ वाजता स्टार प्रवाह फेम शाहीर आविष्कार व आकाश देशिंगे यांचा पोवाडा व भेदिक, दहा रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी चांडाळ चौकडीच्या करामती फेम हबप भरत शिंदे उर्फ बाळासाहेब महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम, तर बुधवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.